सहा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा फुले चित्रपट दाखवून बनवला स्पेशल संडे. गोंदिया तालुक्यातील कुडवा, कटंगी, टेमनी, बरस बरबसपुरा या चारही गावातील सहा जिल्हा परिषद शाळेतील साडेतीनशे विद्यार्थ्यांना आज गोंदिया जिल्हा परिषदेच्या माजी सभापती पूजा अखिलेश शेठ यांच्या पुढाकाराने फुले चित्रपट दाखवला आहे. चित्रपट दाखवण्याचा एकच उद्देश आहे की आज सर्वसामान्य विद्यार्थ्यांना महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आपल्या जीवनात शिक्षणासाठी किती संघर्ष केला आणि आज विद्यार्थी कशा प्रकारे शिक्षण घेत आहेत, आपल्याला जे मोफत मिळत आहे, कुणामुळे हे शिक्षण मोफत मिळत आहे व आपल्या महापुरुषांनी आपले बलिदान दिले आहे यांची माहिती मिळावी व आज मुली उच्च शिक्षित घेऊन आपण आपल्या पायावर उभ्या राहून आत्मनिर्भर झाले आहेत. हे सगळं फुले दाम्पत्यामुळे शक्य झालंय. आणि फुले या चित्रपटातून फुले दाम्पत्यांना त्या काळात शिक्षणासाठी समाजाचा विरोध होता आणि आपल्या समाजासाठी त्यांनी काय काय बलिदान दिले हे फुले या चित्रपटातून दाखवण्यात आले आहे. त्यामुळे आज जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना फुले दाम्पत्याबद्दल माहिती हवी या उद्देशाने हे चित्रपट दाखवण्यात आले असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या माजी सभापती पूजा अखिलेश शेठ यांनी दिली आहे. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभाग नोंदवला होता. हे विशेष. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.